नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या या खास राशी भविष्याच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कर्क राशीचं भविष्य. बावीस सप्टेंबर हा दिवस कर्क राशीच्या लोकांसाठी एक महत्त्वाचा टप्पा ठरणार आहे. या दिवसानंतर तुमच्या आयुष्यात चार मोठी कामं सुरू होतील, जी तुमचं आयुष्य खरंच बदलून टाकतील. करिअर, पैसा, नाती आणि वैयक्तिक विकास या सर्व स्तरावर बदलून टाकणार आहेत. चला तर मग जाणून घेऊया त्या चार कामांबद्दल. पहिलं काम, करिअरमध्ये नवी ओळख निर्माण होईल आणि तुम्हाला यशप्राप्ती होईल. कर्क राशीचे लोक भावूक पण प्रचंड मेहनती असतात. बावीस सप्टेंबरपासून तुमच्या करिअरमध्ये मोठी प्रगती होणार आहे. नोकरी करणाऱ्यांना वरिष्ठांचा सन्मान आणि नवे प्रोजेक्ट्स मिळतील. प्रमोशन किंवा पगारवाढ होण्याची शक्यता आहे. काहींना नवी नोकरीची सुवर्णसंधी मिळेल. व्यवसाय करणाऱ्यांना नवीन मार्केट, नवे ग्राहक आणि नफा मिळेल. तुमची मेहनत, संयम आणि चिकाटी आता खऱ्या अर्थाने फळ देईल. हा काळ तुम्हाला तुमची किंमत इतरांना पटवून देण्याचा आहे. दुसरं काम, आर्थिक स्थैर्य आणि नवीन सुरुवात होईल. गेल्या काही दिवसात कर्क राशीला पैशाच्या बाबतीत चढ उतार आले असतील. बावीस सप्टेंबरपासून आर्थिक बाबतीत सुधारणा होईल. जुन्या थकबाकीची परतफेड होईल. व्यवसायात किंवा नोकरीत अचानक पैसा येईल. गुंतवणूक किंवा मालमत्तेतून फायदा होईल. खर्चावर नियंत्रण ठेवलं तर या काळात चांगली बातमी मिळू शकते. घर किंवा संपत्तीशी संबंधित कामं हाती घेण्यासाठी ही वेळ उत्तम आहे. हा काळ तुम्हाला सांगेल, पैसा फक्त कमवायचा नाही तर योग्य ठिकाणी वापरायचा सुद्धा असतो. तिसरं काम, नात्यामध्ये गोडवा आणि काहींचा पाठिंबा तुम्हाला मिळेल. कर्क राशीचे लोक नात्यांना खूप महत्त्व देतात. बावीस सप्टेंबरपासून कुटुंबातील मतभेद मिटतील, पती पत्नीमधील संबंध अधिक घट्ट होतील, आई वडिलांचा पाठिंबा आणि मित्रांची साथ तुम्हाला मिळेल. प्रेमसंबंध असणाऱ्यांसाठी ही वेळ नातं पुढच्या टप्प्यावर नेण्यास अनुकूल आहे. एकट्यांना नवीन नात्याची सुरुवात होण्याची शक्यता आहे. या काळात नाती तुमच्यासाठी शक्ती बनतील आणि मनाला शांती देतील. चौथं काम, वैयक्तिक प्रगती होईल आणि आत्मशक्ती मिळेल. बावीस सप्टेंबरपासून कर्क राशीच्या लोकांच्या वैयक्तिक आयुष्यात नवा अध्याय सुरू होईल. आरोग्याकडे तुम्ही जास्त लक्ष द्याल. व्यायाम, योग, ध्यान यात तुमचा रस वाढेल. नवीन कौशल्य शिकाल आणि करिअरमध्ये उपयोगी तुम्हाला ते पडतीलच. हा काळ तुम्हाला आत्मविश्वास, सकारात्मकता आणि धैर्य देईल. तुमची भावनिक ताकद आता तुमची खरी जमेची बाजू बनेल. हा काळ म्हणजे स्वतःला नव्याने घडवण्याची सुवर्णसंधी आहे. मित्रांनो, कर्क राशीसाठी बावीस सप्टेंबरपासून सुरू होणारी ही चार मोठी कामं म्हणजे करिअरमध्ये नवी ओळख आणि यश मिळेल, आर्थिक स्थैर्य आणि नवीन सुरुवात होईल, नात्यामध्ये गोडवा आणि पाठिंबा मिळेल, वैयक्तिक प्रगती होईल आणि आत्मशक्तीचा बळ तुम्हाला मिळेल. हा काळ खरंच कर्क राशीच्या लोकांसाठी बदल, प्रगती आणि समाधान घेऊन येतो आहे. जर तुम्हाला हे भविष्य आवडलं असेल तर या व्हिडिओला लाईक करा, मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.